मी सगळ्यांचं अवयवदान केलेलं आहे. हे अवयवदानाचं कार्ड आम्हाला कायम खिशात नेऊन ठेवावं लागतं, कारण कुठून चुकून आपण ॲक्सिडेंट झाला, काय झालं तर ते कार्ड पहिला पोलिसांच्या ताब्यात जातं, पंचनामा करताना त्यांच्या ताब्यात जातं, त्यांना कळतं की ह्या माणसानं अवयवदान केलेलं आहे. त्यामुळं म्हणजे हे छोटे छोटे उदाहरण आहेत. तर मला एक वाटतं की प्रत्येकानं जर समाजकार्य केलं, वृक्षारोपण केलं, जसं तुम्ही सांगितलं, तर खरोखरच आपल्या गरजापेक्षा जास्त न कमवता जे आहे 10 रुपये कमवले तर जसं दादा, मी दादांच्याबद्दल रात्री मला कळलं दादा किती समाजकार्य करतात ते. दादा माझ्या भागातले असून दादांच्याबद्दल मला माहीत नव्हतं आणि रात्री कळल्यानंतर आमचा ग्रुप सगळे म्हणले की एवढा मोठा व्यक्ती, कुठलाही गर्व नाही. आपण जर प्रत्येकानं जर समाजकार्य केलं तर भारत किंवा महाराष्ट्र देशात अग्रेसर, जगात अग्रेसर व्हायला वेळ लागणार नाही. एवढंच मी मला मनोगत व्यक्त करतो. आपण मला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांना.